तुम्ही आज एस पी साहेबांनाही भेटले, जिल्हाधिकाऱ्यांनाही भेटले, नेमकं मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी अशी आहे मॅडम, ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये पोलीस पाटीलची भरती निघाली होती. त्या पोलीस पाटीलच्या अ, भरतीमध्ये मी फॉर्म भरला. आमच्या गावामधून तीन चार जणांनी फॉर्म भरला होता. त्याच्यात माझी अ, पोलीस पाटील म्हणून निवड झालेली आहे. तर अ, माझी पोलीस पाटील निवड झाली म्हणून आमच्या गावाचे जे मुख्य आदिवासी समाजामध्ये अ, गावाचे मुखिया राहता, त्यांचा मुलगा पण परीक्षेत होता, परंतु तो पास झालेला नव्हता.
काय नाव आहे त्यांचं?
त्याचा गुणवंत बाबुराव पाडवी असं त्याचं नाव आहे. अ, त्यांना पोलीस पाटील त्यांच्या मुलालाच करायचं होतं, परंतु मी गरीब असल्यामुळे आणि मी अ, परीक्षा पास झालो तरी आम अ, मी पोलीस पाटील झालो म्हणून माझे आईवडील, माझ्या भाऊ, माझे नातेवाईक यांचं घरदार तोडण्यात आलेले आहेत. आम आमची बैलजोडी विकण्यात आलेली आहे. आम्ही ऑगस्टपासून बेघर झालेलो आहे. इकडे तिकडे भटकून आम्ही जीवन जगत आहोत. आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही आहे. आम्ही मागे कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं. अ, त्यांनी गावामध्ये आपलं तहसीलदार साहेब आणि डी वाय एस पी साहेब यांना देखील पाठवलं होतं, परंतु त्यांच्या समक्ष मला लाथाबुक्क्यांनी मारहाण झालेली आहे. माझं शिक शिक्षण घेऊन काही चूक झाली का? यांचा प्रश्न कोण सोडवणार आहे? यांचे घरदार तुटलेले आहेत, बैलजोडी विकलेली आहेत, यांना राहायला घर नाही. आम्ही कुठे जाऊ? कोणाच्या भरोशावर राहू? कलेक्टर साहेबांनी या विषयाकडे गांभीर्यपूर्वक लक्ष द्यायला पाहिजे आणि हा विषय जर नाही सुटला आठ दिवसात तर आम्ही आ, उपोषणाला बसू किंवा आम्ही सहपरिवार आत्महत्या करू. कारण आमच्याकडे राहायला घर नाही, दार नाही. आम्ही आतापर्यंत घर सोडून कुठे बाहेर राहिलेलो नाही, परंतु आता गावा आम्हाला बहिष्कार टाकलेला आहे. गावात येऊ देत नाही. गावात गेलो की डायरेक्ट कुऱ्हाड किंवा लाथाबुक्क्यांनी मारहाण करता. मग आम्ही जायचं कुठे हे शासनाने सांगावं. आमचे घरदार गेलेले आहे. आमचे घरदार आम्हाला मिळायला पाहिजे. आम्हाला राहण्यासाठी घर, आम्हाला जीवनावश्यक वस्तू सगळं. आमचं घर फक्त जागा शिल्लक ठेवलेली आहे. आमच्या घरामध्ये काहीच नाही. आता गावात गेलो तर आम्ही राहणार कुठे?
तुम्हाला जेव्हा मारहाण झाली होती, तुम्ही या संदर्भात काही गुन्हा दाखल केला होता का?
हो, गुन्हा दाखल केला होता आडावद ग्रामीण पोलीस स्टेशनला, परंतु साधे साधे कलम लावलेले आहेत.
हम्म. हम्म.
त्यां आ- आमचं घरदार गेलं, बैलजोडी गेली, सगळे भाऊ, आईवडील सगळे आम्ही उद्ध्वस्त झालो, नातेवाईक उद्ध्वस्त झाले, परंतु या विषयाकडे कोणी लक्ष देत नाही आहे. अ, मी एक एज्युकेटेड मुलगा आहे आणि अ, माझं एम एस डब्ल्यू झालेलं आहे. माझी शिक्षण घेऊन चूक झाली का? कारण गाव
जो समोरचा व्यक्ती आहे त्याला कोणाचा पाठिंबा आहे?
त्याला पाठिंबा अ, गाव आहे, आदिवासी परंपरेप्रमाणे ते गाव पाटील आहेत ते आणि हे जे पद आहे ते पोलीस पाटीलचं पद आहे.
हम्म.
मग त्यांना पोलीस पाटीलचं पद त्यांच्या घरातच ठेवायचं होतं, परंतु एक मी सा एकदम गरीब परिस्थितीतला आहे आणि माझं एम एस डब्ल्यू झालेलं आहे. बेरोजगार होतो म्हणून मी फॉर्म भरला आणि परीक्षा उत्तीर्ण झालो आणि पोलीस पाटील म्हणून माझी निवड झाली. माझी निवड झाली म्हणून आमचं घर दार शेती पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहे. आमचे नातेवाईक, माझ्या कुळातील लोक, त्यांची दहा ते बारा घरं उद्ध्वस्त झालेली आहे.
नाव काय?
स- माझं नाव संजय नारायण पावरा.
गाव?
अ, अ, मुक्काम बोरमडी, पोस्ट मेलाने, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव.